हे जे क्लायंट आहेत ते शॉक वर शॉक देणारे आहेत, धडाधड शॉक देतात. त्याचं रिझन सांगते. आता हा एक ब्लाऊज आणि हा एक ब्लाऊज त्यांच्या लेकीचा होता, माहेरवाशनीचा.
आली बघा.
माहेरवाशीन आली आपल्याकडे.
कोण?
व्हिडिओ घेऊ का तुला? थांब इकडे. ही बघा, माहेरवाशीन आलेले आहे. हिनं सांगितलेलं, हिच्या मम्माने सांगितलेलं गुरुवारी ब्लाऊज पाहिजे होतं बरं का आम्हाला. आणि आज आहे बुधवार. मी गुरुवारी निवांत संध्याकाळी द्यायचे म्हणून कटिंग करून ठेवले होते. आणि कोण जाणे माझ्या मनात का आलं की हिची मम्मी पुन्हा मला शॉक देऊ शकते. त्यामुळे मी हे ब्लाऊज कालच रेडी केले आणि आज फिनिशिंगला दिले होते, ते आता जस्ट आलेले आहेत. तिन्ही ब्लाऊज रेडी आहेत. आणि सरप्राईज हे आहे की हिच्या दोन ब्लाऊजांसोबत दिदीच्या मम्माचा पण एक ब्लाऊज रेडी झालेला आहे.
मस्त मस्त.
<laughs> आणि तिची मम्मी मला मागाशी कॉल करून काय सांगते, आता मला आठवलं, ऐका ना, आम्हाला शुक्रवारी सकाळी नाही गुरुवारी सकाळी जायचं आहे गावी, कोल्हापूरच्या आहेत आपले ते. आणि मग काय मी म्हटलं नाही झाले. मग मला म्हणे उद्या सकाळी 6-7 वाजेपर्यंत आहे ना 8 वाजेपर्यंत. आता मला सांगा, घरची कामं सोडून मी शॉपवरती येऊन बसणार आहे का? ह्या दीदीकडे बघून मी ब्लाऊज शिवलेत बरं का हे सगळे. आणि तिचे ब्लाऊज
मस्त आहे यांचं फिटिंग खूप छान आहे. सगळेजण आहे ना, मस्त आहे फिटिंग ह्यांचं, खूप छान आहे.
थांब थांब पुढे कर, आता बोल.
ब्लाऊज दाखवा दाखवते. हे माझे ब्लाऊज आहेत, फार छान शिवलेत मला.
मग एक एक काढलास तर चालेल.
मी कोल्हापूरवरून आहे आणि तिथे मी नाही टाकत ऍक्च्युली, ह्यांच्याकडे टाकेले, तितकी छान शिवतात ह्यांनी, मस्त आहे यांचं सगळं फिटिंग मस्त आहे.
फिटिंग तिने लास्ट टाइम मी एकदा बारशाचं शिवलं होतं ना, तर तिला आवडलं.
हो हो, फार आवड.
मग तिने या टाइमला 3 आणले होते, पण एक ब्लाऊज पीस छोटा होता म्हणून आम्ही दोनच शिवलेले आहेत. छान आहे तो पण ब्लाऊज, छान वाटतोय. तुला हवे तसे पफ छोटेसे केलेले आहेत, छान बसलाय व्यवस्थित त्या कपड्यामध्ये.
चांगलं झालं.
तर ही आमची माहेरवाशीन लेक आहे, <laughs> कोल्हापूरकरांची लेक आहे.
हे मस्त केलंय, छान झालं.
बिंदास्त आहे, बिंदास्त आहे आपल्यासारखीच. तर आपल्यासारखीच बिंदास्त आहे, कोल्हापूरकरांची लेक आहे. माहेरवाशीन आले म्हणून तिच्या खातीर ब्लाऊज तयार केले. मम्मावरती विश्वास ठेवून नसते केले मी, <laughs> कारण नेहमी मम्मा धडाधड मला शॉक देत असते. लास्ट टाइम 4 ब्लाऊज टाकले, न्यायला येते आत्ताच गणपतीच्या आदल्या दिवशी.
हा हा,
आणि मी कॉल केला तर म्हणतो मी विसरले चक्क. <laughs> तर हा प्रॉब्लेम आमच्याशी होतो. पण यावेळेला मी हुशारीने ब्लाऊज रेडी केले आणि तिला बरोबर हँडओव्हर ते झालेले आहे, ती न्यायला आली आहे. तर ही आमची माहेरवाशीन लेक कशी वाटली हे सांगा कमेंटमध्ये. आणि आपले ब्लाऊज तयार केलेले आहेत वेळेत ते सुद्धा सांगा तुम्हाला कसं वाटलं. Bye bye bye.
चला, बाय bye.